हा नमस्कार बोला साहेब आज दोन जुलै आहे हवामान सध्या काय राहील अपडेट काल म्हणलं होत ना काल दुपारला सुरुवात होईल काल एक तारखेला परभणी जिल्ह्यात तिकडे सगळीकडे पाऊस पडला हो हो तिकडे पण पडला साहेब जालना जिल्ह्यात पण पडला पडला लातूर कडे पडला हो काल कृषी दिना निमित्त चांगल्या प्रकारे पाऊस पडला साहेब एकंदरीत राज्यात ऐंशी टक्क्याच्या वर व्याप्ती गेली असेल तरी वाटतंय हो आणखीन पण आज आहे आज दोन जुलै दोन हजार पंचवीस आज पण रात्रीच्या लावा आणि काही काही ठिकाणी दुपारी चार चार नंतर येईल पाऊस हो आणि काही भागात रात्री रात्रीच्याला येईल दोन तीन चार तारखे पण आणखी दररोज वेगवेगळ्या हु। प्रमाणे साखळी आज पण पडला त्या दिवशी पण पडला होता आणि दुपारून पाऊस पाऊस होता आज देखील थोडक्या दोन सूर्यप्रकाश पडलेला आता सध्या आठ नऊ वाजता आपण काय कर सविस्तर सांगतो मी आता आज आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस विदर्भावर जरा हेच आहे जरा क्रपात आहे काय होईल पाऊस जास्त ना विदर्भात जास्त पडणार आहे म्हणजे विदर्भातले अकरा जिल्हे आणि त्याच्यात आपला पुन्हा त्याच्यात आपले मराठवाड्यातले काही दोन तीन जिल्हे घेणार आहे म्हणजे दोन तीन चार तारखेपर्यंत पुन्हा तुम्हाला सांगतो विदर्भामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर अमरावती अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी ना परभणी नांदेड त्याच्यानंतर इकडं जालना मत... संभाजीनगर जळगाव त्या पट्ट्यांमध्ये पाऊस चालूच राहणार आहे बाळा शरीवर म्हणजे मत... जरा असतं आणि विदर्भात जरा दर जास्तच राहणार म्हणजे विदर्भाच्या काही शेतकऱ्यांचं असं झालं की त्यांची आता पाऊस जास्त झाला म्हणजे पेरण्यात थांबलेत था, म्हणजे म्हणजे वापसच होईन होते कधी बंद होईन मी तुमच्या विदर्भातला सध्या तरी बंद होत नाही म्हणलं दहा तारखेपर्यंत नाही दहा तारखेपर्यंत पेरण्याच होत नाही त्यांच्या का एवढा पाऊस पडेल का सर इतकं म्हणजे काही काही ठिकाणी इतकं वापसत नाही तर वापसा व्हायला की पाऊस यायला शेतकऱ्यांना काम करण्यासाठी टाइमच नसत त्याच्यात मग आपलं चांगलं आहे म्हणजे आपलं मराठवाड्यात काय होईल पाऊस थोडा पडायला बी जितका कमी पाऊस ना तितका कापसाला चांगला असतो मस्त साहेब आपल्या मराठवाड्यात एकदम मस्त पाऊस पडतो राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणारच आहे बघा तीन तारखेपर्यंत चार तारखेपर्यंत हो हो आणि पुन्हा त्याच्यानंतर सहा सातच्या दरम्यान पुन्हा एकदा पाऊस येणार आहे हो हो सहा सात आठला ला नाशिक तालुका सॉरी नाशिक आणि कोकण घाटमाटला पाऊस ती कंटिन्यू चालूच राहणार ती काही बंदच होणार नाही हो कोकणपट्टी घाटमार इकडे साहेब नाशिकच्या अजून पण काही शेतकऱ्यांच्या कोमट येतात मग हे आज उद्या चांगलं पडणार आहे तिकडं म्हणजे काय झालं सध्या ना काय काय भागात पाऊस कमी येईल पण काल बऱ्याच ठिकाणी पडला म्हणजे मला बरेच शेतकरी फोन आली आज काय भागात पडून जाईल उद्या काय पडून जाईल तसं कालचं काय अपडेट घेतलं नाही परंतु कालच्या त्या मागील व्हिडिओमध्ये कमेंट होता की आमच्या इकडे राहिलेल्या आज पुढे आपण फक्त लातूर जिल्हा कमी होताना काल तर लातूर जिल्हा कालच्या कव्हर झाला दोन दिवसात आणि धाराशिव बी कालच्या बराच कव्हर झाला सोलापूर बी कव्हर झाला तुमच्या इंस्टाग्रामच्या आणखी तीन दिवसात बरच कव्हर होऊन जाईल काय विदर्भ पूर्व विदर्भ सहा आणि पश्चिम विदर्भ पाच जिल्हे अकरा जिल्ह्यात हिंगोली नांदेड परभणी जालना लातूर अकरा अकरा बारा तेरा चौदा पंधरा जिल्ह्यात हे म्हणजे ह्या पंधरा जिल्ह्यात जरा चांगली परिस्थिती आहे बघा पावसाची म्हणजे येणचं पीकच जाणार नाही पंधरा जिल्ह्यातलं म्हणजे विदर्भाचे सहा हे पाच अकरा आणि परभणी बारा परभणी ला नांदेड तेरा हिंगोली चौदा लातूर पंधरा बीड सोळा आणि जालना सतरा सं अठरा म्हणजे ह्या अठरा जिल्ह्याचं पीक जाणारच नाही कारण की हे पाऊस तिकडला विदर्भात पडणार आहे म्हणून ह्या जिल्ह्याला तिथपर्यंत पडणार आहे तर राहिला प्रश्न सोलापूर धाराशिव तर तिकडे पडला एकोणीस वीस त्या जिल्ह्यात था चांगला झाला आता राहिला प्रश्न नगर जिल्ह्याचा काय भाग नगर जिल्ह्याचा काल कव्हर केला आजच्या नंबरच आणखीन कव्हर ह्या तीन दिवसात बराच कवर होईल